नमस्कार मित्रांनो, bailgada sharyat नादघाटाचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी मौजे विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी एक आदत एक बैल असं दक्षिण केसरीचं मैदान चालू आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि रंजीत सर निंबाळकर यांचा वेगाचा बादशाह हिंद केसरी सर्जा या मैदानामध्ये पळाला. सर्जासोबत आदत वासरू या मैदानामध्ये पळालं होतं. पण मित्रांनो, गट क्रमांक बारामध्ये ही गाडी सर्जा आणि आदत वासराची पळाली. तर मित्रांनो, या गट क्रमांक बारामध्ये सर्जा आणि या आदत वासराचा काही कारणास्तव पराभव झाला. मित्रांनो, ही गाडी पब्लिकच्या साईडनं लागल्यामुळे, बरोबरचा खोंडा पब्लिकच्या साईडनं असल्यामुळे गाडी निकालाच्या ह्या अंतरामध्ये मागे पडल्यामुळे सर्जाचा गटालाच हार झाली. मित्रांनो, तसेच काल झालेल्या करंजेपूल बारामती या मैदानामध्येही आपला हिंदकेसरी सर्जा गौतम भैया काकडे यांच्या मॅगीसोबत पळाला होता. तर मित्रांनो, कालही मॅगी आणि सर्जाच्या गाडीने गटालाच काही कारणास्तव मार खाल्ला होता. तसेच मित्रांनो, आता तीस सहा दोन हजार चोवीस रोजी घाटावरचं पहिलं प्रेक्षणीय बिनजोडचं मैदान आपल्या इथे फलटण या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणीही सर्जा वर्सेस हिंदकेसरी लखन ही बिनजोड ही मित्रांनो जुळलेली आहे. तर मित्रांनो, आज सत्तावीस तारीख आहे, परत दोन दिवसानंतर सर्जा या बिनजोडसाठीही पळणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्जा हा जास्त प्रमाणात दाटच पळवला जातो असं दिसून येत आहे. मित्रांनो, बर बहुतेक सर्जाप्रेमी हे या गोष्टीवरून नाराज आहेत. प्रेक्षकांनाही मित्रांनो असं वाटायला लागलेलं आहे की सर्जाचं नियोजन हे फारच दाट होत आहे. तर मित्रांनो, सर्जा हा गॅपनं पळाला पाहिजे असं प्रेक्षकांचं मत आहे. तर मित्रांनो, रंजीत सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे नक्कीच सर्जाचं नियोजन एक चांगल्या प्रकारे करतील. येणाऱ्या शर्यतीमध्ये सर्जा आपल्याला नक्कीच कमबॅक करताना दिसेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.